नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन सतरा सप्टेंबर जो आपण उद्या संपूर्ण मराठवाड्यामध्ये साजरा करणार आहोत याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती पाहणार आहोत. मराठवाडा म्हणजे या मराठवाड्यामध्ये एकूण आठ जिल्ह्यांचा समावेश होतो आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जे भारतामध्ये एकूण पाचशे पासष्ट संस्थान होते त्याच्यापैकी तीन संस्थाने ही भारतामध्ये विलीन झाली नव्हती. म्हणजे पाचशे बासष्ट संस्थानं ही भारतामध्ये विलीन झाली होती आणि तीन संस्थानं ही झालेली नव्हती. तर जे तीन संस्थान होते हैदराबाद, जुनागड आणि जम्मू काश्मीर. आता हैदराबादमध्ये हैदराबाद, तेलंगणा आणि कर्नाटकचा काही भाग येत भाग येतो. तर हे हैदराबाद संस्थान जे आहे त्याच्यावर मीर उस्मान अली काजी याची सत्ता होती, म्हणजे याचं अधिराज्य या प्रदेशावर होतं आणि रजाकारांची ती संघटना त्यांनी स्थापन केलेली होती. हा हैदराबाद मराठवाड्यामध्ये समावेश करण्यासाठी मराठवाड्यामध्ये म्हणजे भारतामध्ये हे संस्थान विलीन करण्यासाठी स्वामी रामानंद तीर्थ असतील, गोविंदभाई श्रॉफ असतील, त्यावेळेस मराठवाड्यातील अनेक जे स्वातंत्र्य सैनिक असतील त्यांनी आपलं अमूल्य अशा योगदान दिलं आणि संपूर्ण मराठवाड्यातील गावागावात हा मुक्तीसंग्रामाचा लढा सुरू झाला. आणि या सर्व मुक्तीसंग्रामाच्या कार्याची दखल घेऊन त्यावेळेचे भारताचे जे गृहमंत्री होते सरदार वल्लभभाई पटेल यांनी तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस या दिवशी लष्करी कारवाई सुरू केली आणि सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस या दिवशी मराठवाडा हा आपला मुक्त झाला होता. हैदराबादच्या जो संस्थान होतं ते संस्थान आपलं जे भारतामध्ये विलीन झालं आणि हा लढा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पासून सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत म्हणजे साधारणतः तेरा महिने हा लढा सुरू राहिला. आणि याच्यानंतर हा जो भाग आहे मराठवाड्याचा तो एकोणीसशे छप्पन साली तो मुंबई या राज्याला जोडला गेला आणि त्याच्यानंतर पुढे आपला जो महाराष्ट्र दिन आहे एक मे एकोणीसशे साठ या दिवशी आपला महाराष्ट्र राज्याची स्थापना झालेली आहे. तो स्थापना दिन म्हणून आपण दरवर्षी साजरा करतो. तर मराठवाडा हा विलीन होण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती या मराठवाड्यासाठी दिलेली होती. ज्या ज्याप्रमाणे संयुक्त महाराष्ट्राचा लढा अनेक हुतात्म्यांनी आपले बलिदान दिले, त्या त्याचप्रमाणे हा मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन आपण जो साजरा करतो करत आहोत त्या याच्यासाठीही अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिलेले आहे. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या तमाम मराठवाड्यातील सर्व बांधवांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.